आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. परभणीत जयभीम चित्रपटासारखी अमानुष घटना. सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीत, पोलीस कोठडीत खून झाल्याची गंभीर दखल येथील न्यायव्यवस्थेने घ्यावी, असे प्रतिपादन डॉक्टर संग्राम पाटील यांनी करत या प्रकरणाचा सर्व खुलासा त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. घटना परभणीची.
नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी तरुणाचा <clears throat> मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाला आहे म्हणण्यापेक्षा याला मारलेला आहे. हे मी नाही म्हणत आहे. पोस्टमार्टमच्या रिपोर्टच्या ज्या कॉपीज फिरतायत सोशल मीडियावर, त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मल्टिपल इंजुरीजमुळे शॉकमध्ये हा गेला आणि मग तो मेला, असा इमिजिएट कॉज ऑफ डेथ आहे. म्हणजे याला मल्टिपल इंजुरीज दिल्यात पोलिसांनी, म्हणजे त्याला मारलं थोडक्यात. <clears throat> तर याच्याबद्दल ज्या काही एक डॉक्टर म्हणून आणि एक फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला काय वाटतं, तर ही दंगल 10 तारखेला, 10-11 तारखेला झाली मित्रांनो, आणि त्यावेळपासून ते आजपर्यंत 5 ते 6 दिवस हा सोमनाथ नावाचा तरुण, ज्याला वकील व्हायचं होतं, तो तिसऱ्या वर्षाला होता, गरीब होता, दलित होता आणि हा आंबेडकरी होता, तर याला पकडलं आणि 5-6 दिवस त्याला कोठडीमध्ये ठेवलं. आणि मी प्रकाश आंबेडकरांचा एक स्टेटमेंट ऐकलं की वाचलं की याला न्यायालयीन कोठडी ॲक्च्युली मंजूर झालेली होती, परंतु तरी देखील याला सोडलेलं नव्हतं. म्हणजे एक जाणून बुजून त्याला कोठडीमध्ये डांबून ठेवलं गेलेलं होतं. आणि ज्या अर्थी औरंगाबादचा गव्हर्नमेंट हॉस्पिटलचा रिपोर्ट सांगतो की immediate cause of death is multiple injuries आणि शॉक, म्हणजे याचा अर्थ त्याला 10 तारखेला जे मारलंय पोलिसांनी अटक करताना किंवा अटक केल्यानंतर, त्या इंजुरीज हळूहळू हळूहळू त्याचा ब्लिडिंग होत राहिलं आणि तो शॉकमध्ये जात राहिला 5 ते 6 दिवस आणि शेवटी त्याचा मृत्यू झाला. आणि मग मृत्यू होण्यापूर्वी त्याला परभणीच्या हॉस्पिटलला शिफ्ट केलं आणि मेल्यानंतर पोस्टमार्टमला औरंगाबादला आणलं. एकतर तो हळूहळू 5 ते 6 दिवस तुरुंगामध्ये मरत होता पोलिसांच्या समोर शॉकने, हे स्लोली झालं, किंवा त्याला तुरुंगामध्ये रोज मारण्यात येत होतं आणि तो जेव्हा सिरियस झाला तो बेशुद्ध अवस्थेत वगैरे जायला लागला, शॉकमध्ये जायला लागला, तेव्हा त्याला शिफ्ट केलं गेलं परभणीच्या हॉस्पिटलला आणि मग तो तिथे शॉकने मेला. म्हणजे त्याला तुरुंगामध्ये मारलं जात होतं. हे का मारलं जात होतं? तुम्ही अटक केलेली आहे एखाद्या आंदोलक असेल तो किंवा त्याला घरून उचललं असं त्याचे घरचे म्हणतायत, तुम्ही त्याला का मारत होते? का त्याला रोज का मारलं जात होतं? हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे ही जी पेशवाई पोलीस जे आहे, दलित आहे, बाबासाहेबांच्या संविधानासाठी लढतो म्हणून तुला आम्ही तुरुंगात मारणार, ह्याचं कारण शोधलं पाहिजे की त्याला का मारलं जात होतं, तो का शॉकमध्ये गेला, त्याला काय इंजुरीज झाल्या की जेणेकरून त्याला हॉस्पिटलला रश करून न्यावं लागलं आणि तो शॉकमध्ये मेला. म्हणजे त्याला इमिजिएट इंजुरीज झालेल्या आहेत किंवा तो 5 ते 6 दिवसापासून मरतोय, हळूहळू सिरियस होतोय आणि मग तो मरायला टेकला त्यावेळेला त्याला हॉस्पिटलला शिफ्ट केलं. याची गंभीर दखल न्यायव्यवस्थेने घेतली पाहिजे, कारण पोलिसांवर मला नाही वाटत विश्वास ठेवण्यासारखं पोलीस महाराष्ट्राचं राहील. ते पण भाजपच्या सत्तेमध्ये फडणवीस गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असताना पोलीस तपास करतील याची शक्यता नाही, कारण पोलीस स्वतःलाच वाचवण्यासाठी प्रयत्न करतील. भीमा कोरेगाव प्रकरण आपण पाहिलेलं आहे, पोलीस यंत्रणा कशी काम करते फडणवीसांच्या अंडर हे आपण पाहिलेलं आहे भीमा कोरेगावमध्ये, आणि तेच एक्झॅक्टली झालेलं आहे. दलित कार्यकर्त्याचा हा खून आहे कोठडीमध्ये केलेला, असं स्पष्ट वरकरणी दिसतं आहे. आणि जर हे नीट तपास इंडिपेंडंट टीममार्फत, इंडिपेंडंट एजन्सीमार्फत झाला नाही तर हा पूर्ण प्रकरण हे सतरंजीखाली ढकललं जाईल, पूर्ण लपवलं जाईल. आणि जे नातेवाईक आहेत त्याचे, त्यांना ऑलरेडी दबाव सुरू झालेला आहे. त्यांना पोलिसांनी बोलवून, रेस्ट हाऊसला बोलवून त्यांच्यावर दबाव टाकला जातो आहे. म्हणजे हे प्रकरण अफरातफर करण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे. परंतु हे प्रकरण असं मिटू नये असं माझं मत आहे की पोलिसांनी एखाद्या दलिताला की जो शिकतो आहे, ठीक आहे, तो आंदोलनात जरी सहभागी झाला असेल किंवा नसेल, तुम्ही त्याला घरून उचललं असेल, तुम्ही त्याला मारून टाकण्यासाठी तुरुंगात ठेवलं होतं का? रोज त्याला मारहाण करत होते का? जय भीम चित्रपटामधल्या आदिवासीला जसं पोलीस मारहाण करत होते कुठल्या तरी उद्देशाने, काहीतरी त्याच्याकडून कबूल करून घेत होते आणि शेवटी तो मेला तेव्हा त्याला मग टाकून देण्यात आलं, कुठल्या तरी जंगलात फेकून दिलं, त्या चित्रपटामध्ये जसं दाखवलंय तसा काही प्रकार इथे झालेला आहे का? त्याला रोज मारलं जात होतं आणि मग तो जेव्हा मरायला आला तेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि सांगतायत की तो छातीत कळ आली आणि त्याला हृदयविकाराचा झटका आला. हा हृदयविकाराचा प्रकार नाही, हा मल्टिपल इंजुरीज आणि शॉकने मेलेला आहे, म्हणजे याला मारलेला आहे.
म्हणजे मारहाण करून त्याला मल्टिपल बॉडी पार्ट्समध्ये इंजुरी झालेली आहे आणि असा हा प्रकारे खून झालेला आहे. याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र पोलीस ही दलित आदिवासींना अशा प्रकारे ट्रीट करते. महाराष्ट्र पोलीस ही मनुवादी झाली आहे, महाराष्ट्र पोलीस ही अन्यायी झाली आहे, संविधानाला मानत नाही तर मनुस्मृतीला मानते असा याचा अर्थ होईल, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून या प्रकरणामध्ये इंडिपेंडंट ताबडतोब चौकशी झाली पाहिजे आणि हे जे पोलीस यंत्रणेमधले जे मनुवादी किडे आहेत, जे RSSच्या विचारसरणीचे आहेत, हे भरपूर आहेत. हे अँटी मुस्लिम, अँटी दलित हे बघितलेत आपण. हे बौद्ध वस्तीमध्ये परभणीला बौद्धांच्या गाड्या फोडताना, काठीने फोडताना पोलीस आपण बघितले आहेत. यांची विचारसरणी जर अशी, यांचं वागणं जाहीररित्या जर असं आहे, तर एक कोठडीमधल्या एखाद्या दलिताला कसे ट्रीट करत असतील याचा अंदाज लावणं अवघड नाही. कोठडीमधल्या एखाद्या मुसलमानाला कसे ट्रीट करत असतील याचा अंदाज लावणं अवघड नाही. त्यामुळे हे प्रकरण लवकरात लवकर याचा छडा लागला पाहिजे आणि नाही लागला तर पोलीस यंत्रणेवरचा विश्वास लोकांचा पूर्णपणे जाईल. तशी पोलिसांनी जी इंडिपेंडंट प्रतिमा होती, रक्षक करणारे आणि संविधानावर चालणारे, ही गमावलेली आहे. थोडीफार जर काही वाचवायची असेल तर याच्यामध्ये इंडिपेंडंट लवकर चौकशी करून हे जे नालायक तिथले जे पोलीस स्टेशनमधले जे गुलाम मनुवादी पोलीस आहेत, कर्मचारी आहेत की ज्यांनी हा खून केलेला आहे, यांच्यावर कारवाई होणं फार गरजेचं आहे. जय हिंद, जय संविधान.